नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये 7 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर ते काय निर्णय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काल दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. कर्मचारी संदर्भातील कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर जाणून घेऊयात. निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानांच्या रक्कम वाढ. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानांच्या कमाल रकमेत 14 लाख रुपये वरून केंद्र सरकारप्रमाणे 20 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येणार आहे. होमगार्ड भत्त्यामध्ये मोठी वाढ. राज्यात पोलीस प्रशासनासाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीमध्ये होमगार्ड यांना 570 रुपये दररोज कर्तव्य भत्ता मिळतो. आता 1083 रुपये इतका तो भत्ता जो आहे तो करण्यात आला आहे. याशिवाय 200 रुपये उपहार भत्ता, 180 रुपये कवायत भत्ता, भोजन भत्ता 250 तर खिसा भत्ता 100 अशी सुधारित वाढ केल्याने राज्यातील 40,000 होमगार्ड यांना लाभ मिळणार आहे. अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता खंड क्षमापित. राज्य शासन सेवेतील अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 21/12/2019 रोजीच्या निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता 11 महिन्यांच्या सेवेच्या नंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवानिवृत्ती तसेच सेवेविषयक लाभाकरिता क्षमापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत 1/11/2005 रोजी अथवा त्या अगोदर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय म्हणून जुनी पेन्शन योजना तसेच त्या अनुषंगिक लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे 10,693 कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. विशेष शिक्षकांची पदे. राज्यामध्ये आता विशेष शिक्षकांची पदे निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता राज्यात केंद्राच्या स्तरावर एक याप्रमाणे 4890 पदे हे विशेष शिक्षकाकरिता राखून ठेवण्यास मान्यता दिली आहे. कोतवाल व ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ. राज्यातील कोतवाल यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. आता कोतवालांना 15,000 रुपये प्रति महिना मानधन दिले जाणार आहे, तर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. तर आशा करतो की आपल्या लक्षात आलंच असेल की जे 7 महत्त्वपूर्ण निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत त्या व्हिडिओतून आपण कव्हर केलेत. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.